नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, तुमच्या पूनम ताईचं चाललंय बरं का, जेवणासाठी खायाची खायासाठी तयारी चाललेली आहे. आता बनवती बाया ठेचा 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 खायला. तर मस्त पैकी हो का मी कालवण बी बनवलंय वांग्याचं हो का. <clears throat> एकटा जीव सदाशिव. भाकरी दोन भाकरी केले ते. आता मिरचीचा ठेचा बनवते मस्तपैकी चुरून कालवण, टमाट्याचा ठेचा. तर आता मस्तपैकी असा ठेचा करायची तयारी चालली माझी. तर चला सगळ्यांनी हो का आता जेवणार आहे मी. दोन वाजत आल्यात भाऊ बहिणीनो, जेवण नाही अजून, भूक लागली, रात्री सुद्धा नाही जेवली मी. ठेचा करते ठेचा मस्त टमाट्याचा ठेचा. तडा तडा उडायल बाय आता ही, याच्यावर करावं लागेल आता. पहिलं पोट भरून वांग्याचं कालवण चुरून खाते जरा, म्हणजे बरं वाटेल. आर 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 झणझणीत ठेचा गोड लागतो जरा. म्हणलं वांग्याच्या कालवणा बरं, कसं काल्या बरं खावा म्हणलं झणझणीत. हा.
कोणा कोणाला आवडतो टमाट्याचा ठेचा? हम्म. छान असा टमाट्याचा ठेचा करायचा आहे. शिवण्या करते इथं अभ्यास, हे काय इथंच आहे. आली कालच्याने काय आली नाही माझ्याकडे बर का, पण आता आली या. कालच्याने काय फिरकली नाही. बाप गेले येते ते, बाप असल्यावर नाही ते येत. का म्हण काय मग का ग बाप ना असल्यावर येत नाही, बाप असल्यावर का म्हण नाही येत?
हम्म?
हा बोल ना.
येतोय की इकडं.
हा
पप्पा पण असल्यावर येतोय की इकडं.
मग काल का नाही आली?
काल का
हा
असंच नाही आली.
असंच नाही आली. अयो वांग्याचं कालवण केलंय भाऊ बहिणीनं मस्त पैकी. आता खरडा हे करते, कुटते.
बारीक करून घेते ना खरडा, म्हणजे गोड लागल जरा, झणझणीत खरडा. ठोकणं कुठं गेलं? ठोकणं दिसना मला.
तुझ्या माग असं ना.
ठोकणं धावलं धावलं काय हो का? बास लय झाला चिक्कार. चला जीवते आता, लय लागली भूक, जेवण करायचं आता मला. वांग्याचं कालवण हे मस्तपैकी केलंय. जेवण निवांत आता आराम करते भाऊ बहिणींना. वांग्याचं कालवण बी दाखवते, झणझणीत केलंय. जेवायला काय मला ह्यांनी भांडी नाही ठेवली इथं. हो का वांग आणि ह्यो ठेचा. चमचा आहे का एखादा?
तुमच्या
तुला जेवायचं का? हा
हम्म, तिकडे केलंय ना,
तिकडे केलंय
तिकडे उसळ.
मग खा तिकडं. मग मला चमचा दे तेवढा एक आणून, चमचा दे म्हणलं आणून.
तुला हा तुला उसळ खायची का?
नग खाते माझं म्हटलं आणलंय तेच. हे वांग खाणार आता मी पोट भरून. रात्री जेवली भाऊ बहीण, आपल्या रात्रीच म्हणते, सॉरी, काल दुपारा जेवली. भांड एक आण गे बाई मला जेवायला. भांड एक आण जेवाय म्हणलं मला परात मोठी. हो का मिरचीचा ठेचा. चला जेवाय भाऊ बहिणीनं. उसळ देती म्हणली ना,
आणू का?
दिली तर खाव होय भाऊ बहिणीनं. काय आता एवढी भाकर खाते खरडा फिरडा घेऊन. शिवण्या गेली उसळ आणायला. खरडा मिरचीचा ठेचा. चला जेवायला. हम्म. हॅलो बाबो, लय तिखट. जेवाया भाऊ बहिणीनं.
हम्म.
खरड्यात जरा मीठ टाकते ना. इतकी कशाला आणली?
मी पण खाणार आहे की.
तू बी खाणार आहे?
हा.
खा मग,
हे चालले घेऊ का?
घे ना. हे काय शिवण्याने उसळ आणली.
मामांना मावशांना जेवाय या.
हम्म. खार झाले तिखट, तळला नाही ना मी. वांग्याचं कालवण, मिरचीचा ठेचा. आ आ मटकीची उसळ, बाजरीची भाकर.